हॅलो मित्रांनो, परत पुन्हा एकदा नवीन घेऊन येत आहोत Avani collection परत एक साडीचा नवीन ब्रँड आणि नवीन प्रकार. तुम्ही बघा, इकडे जर तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर आणि इलिगंट, अतिशय आकर्षक अशी दिसणारी ही साडी आणि हिचं जे फॅब्रिक आहे ते सुपर नेटमध्ये. Then तुम्ही इकडे बघू शकता की याला जे वर्क आहे आणि then याचा जो ब्रॉ साडीचा जो पट्टा आहे तो अतिशय सुंदर अशा पद्धतीने घेतलेला आहे. याच्यामध्ये अनेक प्लस डायमंड वर्क देखील याच्यामध्ये आहे. डायमंड तुम्ही बघू शकता, प्लस खूप रिच करत आहे कलर आहे की जे लग्नामध्ये देखील चालू शकतात. तुम्ही कलर बघू शकता की याच्यात मरून कलर आहे, then हा एक ग्रीन कलर आहे. लग्नामधील देखील अतिशय उठून आणि तितकीच नेसायला हलकी अशी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह साडी आहे. आणि तुम्ही बघू शकता की ती अंगावर देखील खूप रिच दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता ती साडी आहे. तर बघा बघा किती सुंदर वाटून राहिली ही साडी, अतिशय सुंदर पद्धतीने. याची जी प्राइस आहे ती फक्त हजार रुपये आहे. आणि अरे बापरे, इतक्या कमी किमतीच्या रेटमध्ये अतिशय सुंदर लुक तुम्हाला येणार आहे. सो प्लीज सगळ्यांनी नक्कीच Avani collectionला भेट द्या आणि स्वस्त दरामध्ये चांगल्या पद्धतीचे फॅब्रिक्स आणि साडींचे प्रकार तुम्ही घेऊन जा. चला तर नवीन कलेक्शन लग्नासाठी तुम्ही नक्कीच घ्या. रेडी आहात ना? Okay, thank you.